आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा किंवा कुठलाही कार्यक्रम, सण समारंभ असो, यामध्ये आवर्जून प्रसादाचा शिरा बनवला जातो आणि तो सुद्धा सव्वा या प्रमाणामध्ये. चला तर मग आज आपण अगदी प्रमाणबद्ध हा प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात. आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. साजूक तुपातला शिरा बनवण्यासाठी सव्वा वाटी पाणी, सव्वा वाटी दूध हे आपण गॅसवर तापवून घेऊयात. आवडीप्रमाणे काजू, बदाम आणि मनुके तुपात तळून घ्यायचे आहेत. बदाम आणि काजू चिरून घेऊयात. 2 चमचे साजूक तूप घालूयात. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स तळून घेऊयात. बदाम तळलेले आहेत, आता आपण ते बाहेर काढून घेऊयात. याच कढईत सव्वा वाटी बारीक रवा तुपात भाजून घेऊयात. एक पळी साजूक तूप घालूयात. रवा आपल्याला साजूक तुपात 3 ते 4 मिनिटांसाठी मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. रवा भाजेपर्यंत आपण ही जी केळी आहेत ती सोलून कट करून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे 3 किंवा 4 केळी तुम्ही घेऊ शकता. हा जो रवा आहे ह्याचा रंग थोडासा बदललेला आहे. आता आपण कट केलेली केळी यामध्ये घालून घेऊयात आणि याच रव्यामध्ये आपण ही परतून घेऊयात. यासाठी आपल्याला आणखीन एक चमचा तूप घालायचा आहे. आपल्याला तूपसुद्धा सव्वा वाटी याप्रमाणेच घालायचं आहे. 2 मिनिटांसाठी आपण हे परतून घेऊयात. रवा आणि केळी साजूक तुपामध्ये व्यवस्थित परतलेली आहेत. यामध्ये आता आपण हे दूध आणि पाणी जे तापवून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊयात.
आणि 3 ते 4 मिनिटांसाठी यावर आपण झाकण ठेवूयात. आता आपण झाकण काढूयात. यामध्ये आता आपण 1.25 वाटी साखर घालूयात आणि हे सर्व मिश्रण हलवून घेऊयात. यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालूयात. तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालूयात. पुन्हा 1 मिनिटांसाठी आपण यावरती झाकण ठेवूयात. आपण झाकण काढूयात. यावरती शेवटी सगळ्यात साजूक तूप घालूयात. यामुळे आपल्या शिऱ्याची चव खूप अप्रतिम लागेल. व्यवस्थित हलवल्यानंतर आपण गॅस बंद करूयात आणि या शिऱ्याचे लगेचच प्लेटिंग करूयात. सत्यनारायणाच्या पूजेसाठी किंवा घरातील कोणत्याही कार्यक्रमासाठी अगदी प्रमाणबद्ध असा आपला पूजेचा हा शिरा बनवून रेडी आहे. तुम्ही हा घरी जरूर बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.